अनेक दिवस ही प्रतीक्षा लागली होती बबलू आणि संजय तनपुरेच्या कुस्तीची. महान मल्ल मारुती माळी पैलवान शिवनेरीचे वस्ताद पंचाच्या भूमिकेमध्ये. मार्कड सर एवढ्या लांबून आहेत, पण हमखास निर्णय हे ते चांगला देतात. कुस्तीतलं फार मोठं ज्ञान आहे त्यांना. कुस्तीतला परिपूर्ण माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. हो हो, एवढा वेळ कधी गौतम शिंदे घेत नाही, पण हनुमंत काळे कन्नडचा आहे म्हणून एवढी कुस्तीला ती दोघेही वेळ घ्यायला गेले आहेत. गाठ पडली, ठका ठका.
गेल्या 25 वर्षात खर तर आज काय बाकी हो? दोन्ही बी मारुतीचे आहेत की. मारुती मारकड सर आणि मारुती माळी. इकडे दोन पंच लागले. मारुती मारकड सरांनी ज्याचा व्यायाम घेतलाय त्याच्या अंगावर फॅट्स दिसल्या असं कधी झालंच नाही. अतिशय कणखर माणूस ते. शिपीनं खरडून काढल्यासारखं त्याचा मांस अगदी कष्टानं काढून घेणार आणि मेहनत मारताना हात थकत
हो, बच गयो, दोनों बच गयो, दोनों बच गयो. हनुमंत काळे एकचा टाकत होता आणि गौतम शिंदे डंकी टाकत होता. हाजीर तो वजीर. परत एकदा डेंग्या, दोघाला आकडी मारता येते, दोघाला तिथं एकचा टाक. हो हो, एकचा हनुमंत काळे.
अरे
करा टाळ्या जोरदार. टाळ्या वाजवायला काय जीएसटी लागते? हा, अतिशय गरिबीतला हा पोरगा. वडील कुर्डवाडीमध्ये हमाली करतात. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. काय करायचे 100 पोरण गावामुळे? पोरग काय करते तर परण्या मोरून असते. हे मला बोलासाठी
महावीर बाबाकडून 100 रुपये बक्षीस, बळीराम बापूकडून 500 रुपये बक्षीस त्याला.
विनोबा भावे एका ठिकाणी म्हटलंय, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो तरुण होतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. खिशात हात चालले गरीबाच्या लेकरासाठी. एकच केम गाव माणूस प्रत्येक जण उदार अंतःकरणानं कोटी होती खर्च करतोय. धर्मराजासारखी माणसं आहे तिथं. तुझे आणि बबलू जे पराजयाची पर्वा करायचे ना, आजच्या कुस्तीत विनर पैलवान महाराष्ट्राचा हिरो असेल. आणि ओ संजय तनपुरे आशिया खंडातला एक कुस्तीतला जादूगार त्या बबलू सुतार म्हणूनच वाचलाय. काय कुस्त्या घेतलेल्या, पैसे फिटले. एकदा बजरंग बलीचा जय द्या सर्वांनी. बोलो बजरंग बली पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की. शाबाश, काय कुस्ती आहे. दोघांनी लांगा पकडलेली आहे. चला कालीचरण, welcome. Sameer आलेला आहे. बरेच दिवस झाले, गेली 3 महिने झाली कुस्ती बघायला मिळाली नाही कुठं. महाराष्ट्राला कालीचरण समीर या कुस्तीची भूक लागली होती. केम वासियांनी त्या कुस्तीची भूक महाराष्ट्राची भागवण्याचं काम केलेलं आहे.
आणि फार मोठा दोन्ही घराला वारसा आहे. समीर हा खडकीचा करमाळा तालुक्यातला महाराष्ट्र केसरी बालारफी शेखचा बंधू आहे. बालारफी शेख आणि समाधान घोडके हिथंच कुस्ती झाली होती.
शाबाश.
हा बापू, बरोबर आहे का? बालारफी तेव्हा शेवट खेळत होता आणि समीर 200-500 रुपयाच्या जोडीत असेल.
आला. एखाद्या कॉलेज कुमार सारखा दिसणारा देखना आणि रुबाबदार, साधा शांत संयमी हा कालीचरण आहे. वडिलाचं फलित आहे. निर्मळ आणि स्वच्छ मनाचा माणूस स्वर्गीय झुंजार सोलंकर, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला निघून गेले, तर माग सर्वांच्या स्वाधीन करून गेले की माझी दोन मुलं आहेत, त्यांना सांभाळा. गुणी पोरं. हा कालीचरण 97 किलोला बुलेट घेऊन आला अहिल्यानगर मधून आणि याचा धाकटा भाऊ 20 चरण घेऊन आला बुलेट 92 किलो. तो मॅट विभागात नाही एक आणि माती विभागात नाही. याच्यापेक्षा श्रीमंती जगात काय असू शकते? करा की टाळ्या. माझ्याकडे वन प्लस आहे आणि माझ्याकडे विवो आहे. माझा इंस्टाग्रामवर एवढा फॉलोअर्स वर्ग आहे.
अनेकांना घडवलं. झुंजार सोलंकर वस्ताद आणि महावीर आबा, मला वाटतं दयानंद बाप्पा, ही पोरं त्यांच्याकडेच होती सुरुवातीला, बरोबर की? आणि त्यातून घडत जडणघडण होत आली.
रविराज चव्हाण नावाचा पैलवान बापू देशात कोणाबरोबर बी दोन हात करण्यासाठी सज्ज आहे. पंढरपूर तालुक्यातला बाबुळगावचा. पूर्व आम्ही आटपाडीला, अर्जुनवाडीला होतो, गोमेवाडीला. त्या रविराजची आणि ह्या कालीचरणची कुस्ती होती. रविराज या 6 महिन्यात सहजासहजी कोणाला पडलेला मी बघितलेला नाही. मी वस्तुस्थिती सांगतो, रेकॉर्ड मी कॉमेडीला होतो. या कालीचरण रविराजला पाडलंय. रविराजचं स्किल काय झालंय? मिर्झा इराण असू द्या, दिनेश गोली असू द्या, देशातला कुणी पैलवान असू द्या, विदेशातला असू द्या, हादी इराण असू द्या, मंजित खत्री असू द्या, दिनेश गोली असू द्या, उमेश मथुर असू द्या, नाहीतर जसा पट्टी असू द्या, कुणाबरोबर कुस्ती करतो म्हणतोय तो. आणि अशा या लढवई या पैलवान त्या रविराजचं आव्हान स्वीकारलं तिथं. हार जीत होत असते. रविराजच्या पडण्यानं त्याचं काय महत्व कमी होत नाही.
चालू सीझनची ही दोनच पोरं स्टार आहेत या वर्षी.
हा. चला संजय, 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 बबलू, ओ ओ ओ, शबाश शबाश शबाश, बाप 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 बाप, अटॅक अटॅक, शबाश, करा की टाळ्या, टाळ्या करा टाळ्या, शबाश शबाश, बाप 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 बाप, ओ ओ ओ ओ. ज्याचं कष्ट, ज्याची मेहनत, ज्याचं परिश्रम तो या सोलापूर जिल्ह्यात चमकेल, कारण सोलापूर जिल्हा हे कुस्तीचा आगार आहे. या सोलापूर जिल्ह्याला गेली 7 वर्षे चॅम्पियनशिप आहे, सलग 7 वर्ष जिल्ह्यात नेतृत्व करतो तो महाराष्ट्र चॅम्पियन होतो. हा महाराष्ट्र आपला सर्वांचा आहे, पण सोलापूर जिल्हा हा कुस्ती क्षेत्रात अग्रेसिव्ह आहे.
समीर मॅट विभागातून ओपन गटात महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो. कालीचरण गेल्या वर्षी तो अंदाज घेतला, परत 97ला या वर्षी खेळला आणि 92ला विश्वचरण. या कुत्रेश्वराच्या कृपेनं एक दिवस असा येऊ की गादीवरून कालीचरण आणि मातीवरून विश्वचरण दोन्ही फायनलला येऊ ही बघायला परमेश्वरानं आपण महाराष्ट्रात असावा आणि त्या गावानं मात्र डबल दिवाळी साजरी करावी असं गाव टाकळी. पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून 1000 रुपयाच्या चालू कुस्ती. इथलेच आहेत का ते चव्हाण? मला वाटलं कराडचे. बरोबर. चव्हाण साहेबांनी 1000 रुपयाचं बक्षीस दिलंय या कुस्तीसाठी. अशी काही माणसं असतात, कलात्मकता आवडली की खिशात हात घालतात आणि बक्षीस देतात. एकदा बहुरुप्याचा खेळ चालू होता आणि बादशाह स्वतः बघायला आलेले होते. बहुरुप्यात बैलाचं सोंग घेतलेलं होतं. समोरून प्रेक्षकात बसलेला एक छोटासा पोरगा, 10-15 वर्ष वयाचा, त्यानं बहुरुप्याला त्या बैलाचं सोंग घेतल्या बहुरुप्याला बारका खडा उचलला आणला. त्या जिथं खडा लागला तिथली कातडी थरथरली. बहुरुप्याचं ते सोंग आवडलं त्या पोराला, त्याच्याकडे द्यायला काही नव्हतं. त्यांनी डोक्याची टोपी काढली, बहुरुप्याच्या अंगावर भिरकावली. पण चिकाच्या पडद्यावर बसलेल्या बादशाने हे सगळं बघितलं होतं. त्या पोराला बोलून घेतलं आणि विचारलं, तू कोण? त्यांनी सांगितलं, मी बिरबल. तो असं का केलं? मी बहुरुप्याची परीक्षा बघितली आणि दगड हाणून बघितला तर कातडी थरथरली, म्हणजे बैलाचं सोंग हुबेहूब सजलंय. माझ्याकडे बक्षीस द्यायला काही नव्हतं, मी होती ती टोपी त्याला बक्षीस दिली. अशी दानशूर माणसं आहे.
दादासाहेब घोडसे आखाड्यात येत आहेत, त्यांची सर्व टीम आखाड्यात येते. विजय बाप्पा तळेकर, मोहनराव धोळ, दुधजी येवले ही पंच कमिटी या गावचा गाडा हाकतायत, यात्रेची जबाबदारी पार पडतायत. कैलासवासी सखाराम घाडगे यांचे स्मरणार्थ या शेवटच्या कुस्तीत जो विजय होईल त्याला बळीराम बापू घाडगे यांचे 2000 रुपये आणि पंच म्हणून एक कुशल लढवय्या पैलवान या गावचा महावीराबा तळेकर पंच म्हणून काम पाहताय शेवटच्या कुस्तीसाठी. आणि या गावची बापू बळीराम बापू या गावची परंपरा आहे, कुस्ती निकाली झाली पाहिजे शेवटची. गेल्या वर्षीची कुस्ती झाली ना, त्याच्या पलीकडच्या वर्षीची कुस्ती झाली ना, मग याही वर्षीची कुस्ती निकालीच होणार आहे, यात शंका घ्यायची काही गरज नाही. सुजय बबलू कुस्ती करा.
हो, समीर घुटना ठेवतात आणि कालीचरण पट धरून खालून निघण्याचा प्रयत्न.
हो हो
कुस्ती मात्र अतिशय दिमागदार आहे. आल्यापासून कुस्तीला समीर जोपर्यंत कुस्ती संपत नाही, अंगात जान आहे तोपर्यंत समीर थांबत नाही. कालीचरणांची कुस्ती धमाखसाची कुस्ती, कित्येक तासन तास कुस्ती करण्याचं कालीचरणकडं ते कौशल्य आहे. तिकडे संजय आणि बबलू, अख्ख्या प्रेक्षकाचं लक्ष तुमच्यावर आहे. 2 नंबरला कुस्ती घेतली आहे, याचा अर्थ येणाऱ्या कालखंडामध्ये या चैत्राच्या महिन्यामध्ये आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं मराठी वर्षाची सुरुवात होते. त्यानंतर 2 ते 3 महिने सीझन आहे, तुमच्या खुराकाचा खर्च भागवणार. त्यामध्ये तुम्हाला अनेक ठिकाणी 1 नंबरला सुद्धा बोलावलं जाईल. शबाश शबाश.
समीर आक्रमक पुन्हा एकदा.
हो, टाळ्या करा टाळ्या. शबास. मैदान बघावं केमला जावावं, असे पाहुणे, अशा कुस्त्या आणि असं रंगलेलं मैदान. आणि
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कालीचरण सोलंकर विजयी झालेला आहे. आणि हीच कुस्ती माझ्या देखत गंगापूरला झाली होती, संभाजीनगर जिल्ह्यात, 13 जानेवारी 2025 ला. मैदान संपलं असं जाहीर करण्यात येत आहे. धन्यवाद.